नमस्कार श्रोतेह हो, आज आपण नवनाथ कथासार श्रवण करणार आहोत श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार श्री गणेशाय नमः ग्रंथारंभी मालू म्हणतात कलियुगास प्रारंभ झाला त्यावेळी लक्ष्मीकांताने नवनारायण यांना द्वारकेस बोलावून आणण्याकरिता आपल्या सेवकास पाठविले त्यावेळी सुवर्णाच्या सिंहासनावर लक्ष्मीकांत बसला होता जवळ उद्धवही होता इतक्यात कवी हरी अंतरिक्ष प्रबुद्धी पिप्लायण अरवीहोत्र चमस द्रोमिल आणि करभाज असे नऊ नारायण तेथे येऊन दाखल झाले त्यांना पाहताच हरिने सिंहासनाखाली येऊन मोठ्या गौरवाने त्यांना आलिंगन देऊन आपल्या सुवर्णाच्या सिंहासनावर बसविले नंतर त्यांची शरोपचाराने पूजा केली तो मोठा सभारंभाचा थाट पाहून कोणत्या कारणास्तव आम्हास बोलावून आणले असे नवणारा हरीस विचारले तेव्हा त्याने त्यास सुचविले की आपणा सर्वांना कलियुगात अवतार घ्यायचे आहेत जसे राजहंस एका जुटीने समुद्राच्या उदकात जातात त्याप्रमाणे आपण सर्व एकदम अवतार घेऊन मृत्यू लोकात प्रगट हो हरीचे असे भाषण ऐकून ते म्हणाले जनार्दना आपण आम्हास अवतार हे सांगता पण अवतार घ्यावायचा तो कोणत्या नावाने हे कळवावे त्यांचे हे म्हणणे ऐकून द्वारकाधीशाने सांगितले की तुम्ही सर्वांनी अवतार घेऊन संप्रदाय स्थापन करून दीक्षा देऊन उपदेश करीत जावा तुम्ही कदाचित असे म्हणाल की आम्हासच अवतार घ्यावाय सांगता असे मनात आणू नका तुमच्याबरोबर दुसरी बहुत मंडळी मृत्यूलोकी अवतार घेणार आहेत प्रत्यक्ष कवी वाल्मिकी हा तुळशीदास होऊन येईल शुकमुनी हा कबीर व्यासमुनी तो जयदेव व माझा अति आवडता जो उद्धव तो नामदेव होईल जांबुवंत हा नरहरी या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल माझा भाऊ बलराम हा पुंडलिक होईल मी सुद्धा तुमच्याबरोबर ज्ञानदेव या नावाने अवतार घेऊन येणार आहे कैलासपती शंकर हा निवृत्ती होईल ब्रह्मदेव हा सोपान या नावाने अवतार घेऊन प्रसिद्धीस येईल आदिमाया ही मुक्ताबाई होईल हनुमंत हा रामदास होईल मजशी रममान होणारी जी कुबजा ती जणी दासी या नावाने ओघडकीस येईल मग आपणाकडून होईल तितके आपण कलीमध्ये भक्ती महात्म्य वाढवू अवतार कोणत्या ठिकाणी व कशा रीतीने घेऊन प्रगट व्हावे ते सविस्तर कळवण्याविषयी नवनारायणांनी पुन्हा विनंती केली तेव्हा हरीने त्यांना सांगितले की पराशर ऋषीचा पुत्र जो व्यासमुनी त्याने भविष्य पुराणात हे पूर्वीच वर्णन करून ठेवले आहे पूर्वी ब्रह्मदेवाच्या बिर्यापासून अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी निर्माण झाले त्याप्रसंगी विर्याचा काही भाग ठिकठिकाणी थीक पडला आहे पैकी थोडासा भाग तीनदा यमुनेत पडला त्या तीन भागांपैकी दोन भाग द्रोणात पडले व एक भाग यमुनीतील पाण्यात पडला ते वीर्य लगेच एका मच्छीने गेले तिच्या उदरात कवी नारायणाने जन्म घेऊन मच्छिंद्रनाथ या नावाने जगात प्रगट व्हावे शंकराने तृतीय नेत्रापासून अग्नी काढून जाळून टाकलेला जो काम तो अग्नीने प्राशन केला आहे यास्तव अंतरिक्ष नारायणाने त्याच्या जठरी जन्म घेऊन जालंधर नावाने प्रसिद्ध व्हावे ते अशा रीतीने की कुरुवंशात जनमेजय राजाने नागसत्र केले आहे त्यांच्याच वंशात ब्रह्मद्रव राजा हवन करेल तेव्हा द्विमूर्ध गर्भ सांडील प्रसंगी जालंधराने त्या यज्ञकुंडात प्रवट व्हावे हजार ऋषी झाले तेव्हा ब्रह्मदेवाच्या वीर्याचा काही अंश रेवातिरीसुद्धा पडला आहे तेथे चमस नारायण याने रेवनसिद्ध या नावाने प्रगट व्हावे मग जनमेजे राजाच्या सर्पसत्रात ब्राह्मणांनी साऱ्या सर्पांची आहुती दिली समयी हिच्या समय उदरात ब्रह्मा बीज आहे असे जाणल्यावरून त्या सर्पिणीला अस्थिकृषीने वडाच्या झाडाखाली लपवून ठेवले पूर्ण दिवस भरल्यानंतर ती अंडे तेथेच टाकून निघून गेली ते अंडे अजून तेथे होते तसे आहे त्यात होत्र नारायणाने जन्म घेऊन वटसिद्ध नागनाथ या नावाने प्रसिद्ध व्हावे मच्छिंद्रनाथ याने सूर्यरेत प्राप्तिस्तव मंत्र म्हणून दिलेले भस्म उकरंड्यावर पडेल त्यात सूर्य आपले वीर्य सांगेल ते उकिरंडामय असेल त्यात हरिनारायण आणि गोरक्ष या नावाने प्रगट व्हावे दक्षाच्या नगरात त्याची कन्या पार्वती हिला संभारंभ समयी पाहून ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्या समयी त्यास परमलज्जा उत्पन्न झाली मग ते वीर्य रगडून चौफेर केले त्यावेळी ते एके बाजू साठ हजार ठिकाणी झाले त्याचे साठ हजार वाल्यखिल्य ऋषी झाले दुसऱ्या अंगाचे केराबरोबर भगेरिथी नदीमध्ये पडले ते कुश बेटात गेले ते अद्यापि तेथे तसेच आहे यास्तव चव पिपलायण या नारायणाने तेथे ते प्रगट होऊन चरपटीनाथ नावाने प्रसिद्ध व्हावे भरतरी या नावाने भिक्षापात्र कैली कृषीने अंगणात ठेवले होते त्यात सूर्याचे वीर्य अकस्मात पडले ते त्याने तसेच जपून ठेवले आहे त्यात ध्रुममीन नारायणाने संचार करून भरतरी या नावाने अवतीर्ण व्हावे हिमालयाच्या अरण्यात सरस्वतीच्या उद्देशाने ब्रह्मदेवाचे वीर्य गळाले त्यातले थोडेसे जमिनीवर पडले त्यावरून वाघ चालल्यामुळे त्याच्या पायात राहिले व थोडेसे हत्तीच्या कानात पडले त्यात प्रबुद्धाने संचार करून कानिफा या नावाने प्रगट व्हावे गोरक्षाने चिखलाचा पुतळा केला त्यात करभंजनाने संचार करावा अशा रीतीने कोणी कोठे व कसे जन्म घ्यायचे ह्याही नवनारायणांना खुलासेवर समजून क कर, समजूत करून दिली मग ते आज्ञा घेऊन तेथून निघाले व मंदराचलावर गेले तेथे ते शुक्राचार्याच्या समाधीजवळ समाधीस्थ होऊन राहिले पुढे हे नव व शुक्राचार्य असे दहा जण निघाले एके दिवशी शिवपार्वती कैलास पर्वतावर असता तुम्ही जो मंत्र जपत असता त्याचा मला अनुग्रह द्यावा असे पार्वतीने शंकरास म्हटले हे ऐकून तो तिला म्हणाला मी तुला त्या मंत्राचा उपदेश करेन पण यासाठी एकांत स्थान पाहिजे तर चल आपण ते कोठे आहे त्याचा शोध करू असे म्हणून ती उभयंता एकांत स्थान पाहावयास निघाली ते फिरत फिरत यमुनेवर आली तेथे ते मनुष्याचा वास नव्हता त्यामुळे ते स्थान त्यांनी पसंत केले व तेथे ते ते ती उभयंता बसली तेथे ते पार्वती सुंदर मंत्रोपदेश करू लागले पण ज्या एका मनशाने ब्रह्मवीर्य घेऊन यमुनेत प्रवेश केला होता ती गर्भीण जवळच उदगात होती तिच्या उदरातील गर्भ तो मंत्र ऐकत होता ते त्याने करून त्या शुद्ध ज्ञान प्राप्त झाले व द्वैतभाव नाहीसा होऊन तो ब्रह्मारूप झाला उपदेश संपल्यावर उपदेशाचे सार काय समजलीस म्हणून शंकराने पार्वतीस विचारले इतक्यात मच्छिंद्रनाथ गर्भातून म्हणाला की सर्व ब्रह्मरूप आहे हा ध्वनी ऐकून शंकराने तिकडे पाहिले तेव्हा मच्छीच्या उदरी कवी नारायणाने संचार केल्याचे समजले मग त्या शंकराने सांगितले की तुला माझा उपदेश ऐकल्याने पुष्कळ लाभ झाला परंतु हाच उपदेश मी तुला दत्तोत्रेयांकडून करवीन यास्तव तू पुढे बद्रिकाश्रमास ये तेथे मी तुला दर्शन देईन असे सांगून पार्वती सहशंकर कैलासास गेले मच्छिंद्रनाथ मच्छीच्या उतरामध्ये तोच मंत्र जपू लागला पूर्ण दिवस भरल्यानंतर त्या मच्छीने अंडे नदी तिरी टाकून आपण उदकात निघून गेली पुढे काही दिवसांनी किती एक बक पक्षी यमुना यमुनातटी आले त्यांनी ते अंडे पाहिले व लगेच आपल्या तीक्ष्ण चोचीने फोडले तेव्हा त्याची दोन शकले झाली एका शकला ते बालक पाहून व त्याच्या कर्कश रडण्याचा शब्द ऐकून ते भिवून पळून गेले पुढे तो शिंपला कामिक नावाच्या कोळ्याने पाहिला त्यात सूर्यासारखा दैदिप्यमान बालक पाहून त्यांचे अंतकरण कळवळले आणि कोणीतरी सावज या कोमल बालकास मारील असे त्यास वाटले इतक्यात आकाशवाणी झाली की हा साक्षात कवी नारायणाचा उतार आहे ह्या बालकास तू आपल्या घरी घेऊन जा नीट संरक्षण कर व याचे नाव मच्छिंद्रनाथ असे ठेव ह्याच्याविषयी तू मनात किमपी संशय आणू नको ते ऐकून कोळ्याने त्यास घरी नेऊन आनंदाने आपल्या शारद्वता स्त्रीस दिले व मुलगा आपल्या ईश्वराने दिला म्हणून सांगितले तिने त्यास घेऊन अति आनंदाने सनाशी लावले तो पाहणा फुटला मुलगाही दूध पिऊ लागला मग मुलास नाहू माकू घालून पाळण्यात निजवले आधीच त्या वयंतांना मूल व्हावे म्हणून आशा सुटली होती तशा तवचित पुत्ररत्न हाती आल्याने त्यास अनुपम आनंद झाला मच्छिंद्रनाथांचे वय पाच वर्ष झाल्यावर एके दिवशी त्यास समागम घेऊन त्याचा बाप कामिक मासे मारण्यासाठी यमुनेवर गेला तेथे त्याने मासे मारण्यासाठी जाळे पसरले आणि पुष्कळ मासे त्यात आल्यावर ते बाहेर मच्छिंद्रनाथाजवळ आणून ठेवले पुन्हा जाळे घेऊन तो पाण्यात गेला ते बापाचे कृत्य पाहून आपल्या मातृकुळाचा नाश करावयास हा उद्युक्त झाला आहे असे मच्छिंद्रनाथाच्या मनात आले तसेच आपण असता बाप हे कर्म करीत आहे हे स्वस्त बसून पाहणे चांगले नाही व ऋषीने सर्व प्रकारे उपकार करून जनमेजय राजाच्या सर्पसत्रात नागकुळाचे जसे रक्षण केले त्याचप्रमाणे आपण कसेही करून याचा हा उद्योग बंद केला पाहिजे असे मच्छिंद्रनाथाने मनात आणले मग तो एक एक मासा उदकात टाकू लागला ते पाहून त्याच्या बापास इतका राग आला की तो लागलाच पाण्याबाहेर आला आणि त्याच बऱ्याच चपकारा मारू लागला मी मेहनत करून मासे धरून आणतो व तू पुन्हा पाण्यात सोडून देतोस तर मग खाशील काय भीक मागायची असेल अशा लक्षणांनी असे बोलून तो पुन्हा उदकात शिरला त्या माराच्या तिरीमिरी समसे मच्छिंद्रनाथास फार दुःख होऊन भिक्षेचे अन्न पवित्र असते व तेच आता आपण खावे असा विचार करून व बाप पाण्या शिरला पाहून त्याची दृष्टी चुकवून मच्छिंद्रनाथ तेथून निघाला व फिरत फिरत भत्रिकाश्रमास गेला तेथे त्याने ते ते बारा वर्ष तपचर्या केली ती इतकी कठीण की त्याच्या हाडाचा सांगडा मात्र राहिला इकडे दत्तोत्रेयाची स्वारी शिवालयात गेली व शंकराची स्तुती करता शंकराने प्रसन्न होऊन प्रत्यक्ष भेट देऊन आलिंगन दिले व जवळच बसविले नंतर उभयंतांनी एकमेकास नवल वर्तमान विचारले तेव्हा पत्रिकाश्रमाचे अत्यंत रमणीय अरण्य पाहण्याची दत्तोत्रेयाने आपली इच्छा असल्याचे शंकरास कळवले मग त्याचबरोबर बरोबर घेऊन शंकर अरण्यात गेले त्याच समयी मच्छिंद्रनाथाचा उदयकाल होण्याचे दिवस आल्या आल्याकारणाने तो योगायोग घडून येण्यासाठीच दत्तास अरण्य पाहण्याची वासना होऊन त्यास शंकराचा रुकारही मिळाला हे ते उभयंता बद्रिकाश्रमातील शोभा पाहून आनंद पावले